पोट दुखत आहे. पोटदुखीचा त्रास आहे खूप दिवसापासून, याच्यावरती काय उपाय करावा? सोनोग्राफी वगैरे केली आहे का तुम्ही? सोनोग्राफी केली आहे का कधी? हां हां, बरं बरं. गॅस्ट्रायटिस झालं आहे का? बरं बरं, ठीक आहे. गॅस्ट्रायटिससाठी R5 म्हणून मेडिसिन आहे होमिओपॅथिकचं, ते मेडिसिन तुम्ही घेऊ शकता, R number 5. तर एक मिनिट, मी दाखवते तुम्हाला मेडिसिन. तर हे R34 नावाचं जे मेडिसिन आहे, तर ह्याच्या पद्धतीनेच R5 नावाचं मेडिसिन येतं. तर हे मेडिसिन तुम्ही घेऊ शकता. तर R5 हे मेडिसिन तुम्हाला होमिओपॅथिक शॉप नाही तर ऑनलाईन वगैरे तुम्ही मागवू शकता. ऑनलाईन कुठल्याही वेबसाईटवरून मागवू शकता, फ्लिपकार्ट, ॲमेझॉन. जास्त सेफ म्हटलं तर 1 mg health मग असे दोन ॲप आहेत, तर त्या दोन्ही ॲपवरून तुम्ही मागवू शकता. एकदम असं छान आहे एकदम मेडिसिन, रिझल्ट एकदम फास्ट आहेत. तर अशी ही मेडिसिन जे आहेत रेकवेक कंपनीची मेडिसिन आहेत. ह्याला मॉडर्न होमिओपॅथी देखील म्हणतात. आणि हे जे रेकवेक कंपनी जे आहे जर्मन पॅथी आहे, म्हणजे जर्मनवरून हे मेडिसिन येतात. कारण काय होतं ना की बऱ्याचदा आपण होमिओपॅथिकचं जर मेडिसिन बघितलं तर सगळेजण म्हणतात की लाँग टर्म आहे, लाँग ड्युरेशन आहे, खूप लेट असा रिझल्ट येतो याचा. तर लेट वगैरे काही नाही येत, फास्ट एकदम क्विक रिझल्ट देणार ही रेमेडी आहे. नक्कीच बघू शकता तुम्ही हे R5 असं ह्या मेडिसिनचं नाव येतं. डोस कसं, हां, तर याचा डोस जो आहे तो सकाळी, संध्याकाळी आणि रात्री असं तुम्हाला 3 टाईम याचा डोस घ्यायचा आहे, सकाळी, संध्याकाळी आणि रात्री. तर हे मेडिसिन खूप इफेक्टिव्ह आहे गॅस्ट्रायटिससाठी किंवा कुठलेही तुम्हाला पोटाचे प्रॉब्लेम असतील तर. राधे राधे जी, राधे राधे, हरे कृष्णा, नमस्ते जी, नमस्ते. तर हे मेडिसिन तुम्ही होमिओपॅथिक शॉप किंवा कुठल्याही ऑनलाईन वेबसाईट वरून तुम्ही हे मागवू शकता. खूप इफेक्टिव्ह मेडिसिन आहे हे होमिओपॅथीचं. अधिक माहितीसाठी म्हणजे चॅनलवरती जाऊन अधिक माहितीसाठी तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. डिटेलमध्ये मी प्रत्येक मेडिसिनची माहिती दिलेली आहे. क्रॉनिक डिसीजवरती, ॲक्यूट डिसीजवरती तुम्ही मेडिसिन स्वतःची स्वतः ट्रीटमेंट घरच्या घरी राहून बरी करू शकता. ह्याच्यामध्ये होमिओपॅथिकमध्ये क्लासिकल होमिओपॅथी म्हणून आहे. बायोकेमिकचे ड्रग येतात, बायोकेमिकचे मेडिसिन येतात आणि तेही इफेक्टिव्ह आहेत. पण त्याच्यासोबत तुम्हाला जास्त करून तर दुसरे पण डायल्युशन घ्यावे लागणार आहेत, मदर टिंचरसुद्धा घ्यावे लागणार आहेत. नुसतंच तुम्हाला बायोकेमिक वगैरे घेऊन तुम्हाला रिझल्ट अजिबात येणार नाही. त्याच्यामुळे कधीही होमिओपॅथिकचं जर मेडिसिन घेत असाल तर कंबाईन मेडिसिन हे घेत राहा. Live patient, okay wait, ये लाइव पेशेंट की ही डायरी है, ये देखिए आप. मिस्टर सतीश एस के, कौन हो क्या भाई आप? ये देखो, ये लाइव पेशेंट की ही डायरी है, देख सकते हो तो आंखें हैं तो. I am not Bengali doctor, I am Maharashtrian. Chhatrapati Shivaji Maharaj की जय. I am Maharashtrian, not Bengali doctor. Okay, ये पेशेंट की डायरी है, हिस्ट्री है, सब देख सकते हो. होपलेस जी. प्रश्न पूछना है तो अच्छे प्रश्न पूछिए. I am not Bengali doctor. जो भी लोग देख रहे हैं चैनल पे, हिंदी में बोलिए. ओके सर, क्या प्रश्न है आपके, पूछ सकते हैं आप. अगर कोई फिजिकल इश्यूज है तो पूछ सकते हैं जी. नमस्ते, हरे कृष्णा. बोलिए, क्या पूछ सकते हैं, क्या तकलीफ है आपको? होम्योपैथिक मेडिसिन के बारे में पूछिए, एलोपैथिक के ना पूछे तो अच्छा है.